अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यातील कर्जत येथे एकलव्य संघटनेचा भव्यदिव्य मोर्चा संपन्न झाला. या मोर्चामध्ये मागणी आहेत, राज्यात आदिवासी बचत कायदा लागू करण्यात यावा, राहत असलेल्या सर्व जागा आदिवासी, दलित व भटके यांच्या नावे करण्यात याव्या, सर्व मासेमारीचे ठेके आदिवासींना देण्यात यावे, गायरान तथा वन जमिनीवर असणारे अतिक्रमण कायम करावे, मोजे गुरव पिंपरी व रुई गव्हाण येथील सर्व नागरिकांची नावे तात्काळ मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे तर पक्के घरकुल देण्यात यावे, आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांची एक शाखा कर्जत येथे सुरू करण्यात यावी, मौजे आवसुंदे येथील गोरे वस्ती येथे पाण्याची व लाईटची व्यवस्था करण्यात यावी, वीटभट्टी व ऊसतोड कामगार यांचे वर बोगस गुन्हे दाखल करण्यात येऊ नये, मौजे डाकू निमगाव वस्तीवर सोलर प्लॉटचे काम तात्काळ बंद करण्यात यावे, चिंचोली रमजान इथे पिण्याचे पाणी आदिवासी वस्तीवर दररोज सोडण्यात यावे, मिरजगाव येथील राहत्या जागा आदिवासी यांच्या नावे करण्यात यावे, ज्योतिबावाडी तालुका कर्जत येथील अतिक्रमण कायम करा अशी मागणी कर्जत तहसीलदार यांना निवेदनद्वारे निवेदन देण्यात आले. एकलव्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माढा नाशिक राज्यमंत्री सभापती शिवाजीराव ढवळे, एकलव्य संघटनेचे राज्य संघटक मोहनजी गोलवाड, जिल्हाध्यक्ष राजूभाऊ माळी, बीड जिल्हा अध्यक्ष रावसाहेब पिंपळे, बीड जिल्हा अध्यक्ष गीताराम बर्डे, सोमनाथ गोरे, जिल्हा सचिव एकनाथ बर्डे, जयेश माळी, अँड कुमार भिंगरे, विजय सूर्यवंशी, भानुदास बर्डे, महादेव बर्डे, बापू बर्डे, पप्पू गायकवाड, प्रवीण वाघ, विलास माळी, पंढरी गायकवाड, आप्पा घोलवड, विजय बर्डे, शंकर बर्डे, गोरख बर्डे, सुभाष गोरे, बाळासाहेब माळी, गोकुळ बर्डे, उत्तम डोळे, धनु कुराडे, दत्ता गोरे, सतीश गोरे, प्रल्हाद गांगुर्डे, अर्जुन माळी, नवनाथ भोजे, तुकाराम पिंपळे, अंकुश पवार, आत्माराम पवार व सर्व एकलव्य संघटनेचे आदिवासी भील पदाधिकारी उपस्थित होते. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड.
काही महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात कर्जत तहसीलवर आज मोर्चाचं आयोजन केलेलं असून या मोर्चाच्या संदर्भात मी प्रथमतः सर्व महापुरुषांना असं तुमच्या सर्वांच्या वतीनं त्रिवार असं वंदन करतो. या मोर्चाचे नेतृत्व आमचे मार्गदर्शक, आदिवासी भटक्यांच्या प्रश्नासाठी सतत रस्त्यावर येऊन संघर्ष करणारे आदरणीय शिवाजीराव ढवळे साहेब, एकलव्य संघटनेचे सर्व राज्य, जिल्हा, तालुका सर्व पदाधिकारी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गुरु एकलव्य तसेच सर्वच महापुरुषांच्या विचारांवर काम करणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, बहुजन कष्टकऱ्यांच्या सोबत उभा राहणारे माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे साहेब आणि त्यांच्यासोबत जे सगळेच काम करणारे जे माणसं आहेत, या सगळ्यांना सगळ्यांना एक चांगली गोष्ट अशी अशी आहे सगळ्यांसाठी की आपण सगळे उन्हात बसलेलो आहे, आपल्या महिला उन्हात बसलेल्या आहेत आणि ज्या महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत या सगळ्या मागण्यांची, या आंदोलनाची दखल इथल्या तहसीलदारांनी घेतलेली नाही. हा तहसीलदार विचारांचा आहे किंवा कुठल्या पद्धतीने काम करतो हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. कारण मागच्या दोन ऑगस्टला इथल्या राज्याच्या महसूल मंत्र्यांनी एक जी आर पास केला आणि त्या जी आर मध्ये महसूल मंत्री असं म्हणालेले आहेत की जे लोक सार्वजनिक जागेवर, गायरान जागेवर.
भ्रष्टाचारी लोकांना चारा छावण्या देताय, चारा छावण्यामध्ये चाऱ्यामध्ये घोटाळा करताय, गाढव किती, म्हशी किती, बैल किती याच्या नोंदी ठेवताय. तुम्हाला माणसाच्या ठेवता येत नाही की आम्ही माणसावर त्यांना नागरिकत्व दिलं पाहिजे, यांना आधार कार्ड दिलं पाहिजे, यांना पॅन कार्ड दिलं पाहिजे, यांना इलेक्शन कार्ड दिलं पाहिजे, हेही करणं होत नाही. आणि मग प्रशासनाचं काय काम आहे? वाळूवाल्याला संरक्षण देणं. पोलिसांचं काय काम आहे? मटक्यावाल्यांना संरक्षण देणं, गुंडांना पाठीशी घालणं. काम काय प्रशासनाचं? इथं गोर गरीब माणसाच्या मानवी हक्काची पायमल्ली होत असताना त्याचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी जर प्रशासन घेणार नसेल तर मग लोकांनी मोर्चे काढायचेच का? लोक आज येतील मोर्चाला, उद्या येतील मोर्चाला, परवा येतील, पण मोर्चा काढल्यानं प्रश्न सुटत नाही अशी जर लोकांमध्ये भावना झाली तर लोक मोर्चाला झेंडे घेऊन येणार नाही, झेंडे काढतील, दांडे काढतील आणि तुमच्या डोंगरावर पट्टे देतील. जर मोर्चाने प्रश्न सुटणार नसतील तर काय करतील? मग आमच्याकडे गलोरी आहे, दुसरं काय?
आणि याचं काय कुठं प्रशिक्षण घेण्याची आम्हाला गरज नाही. वीस खडे दिले तर वीस पाखरं मारून आणणाऱ्यांची आम्ही अवलादी आहोत. एक खडा वाया जाऊ तसा मोर्चा आणायचा का? हे प्रशासनानं आम्हाला सांगावं, पोलिसांनी आम्हाला सांगावं. आम्ही कोणाच्या बापाला खात नाही. तर आम्ही लोकशाहीच्या सनदशील मार्गाने हे म्हणणं मांडतो आहे की राहत्या घराखालच्या जागा नावच्या करा. म्हणजे काय? जनावरं चरण्यासाठी तुम्ही आरक्षित जमिनी ठेवताय, जनावरांची काळजी घेताय. माणसासारखी माणसं कुपोषणानं दगावली. किती कोटी कुपोषणानं दगावली देशभरामध्ये आज. बावीस कोटी मुलं कुपोषणानं मेली. तुम्हाला कुपोषण माहित असं का? कुपोषण
केलं होतं, तिथल्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत?
असं आहे की कर्जत तालुक्यामध्ये आदिवासींची संख्या ही थोड्या प्रमाणात आहे. गाव पातळीवरती चार दोन चार दोन चार दोन अशी काही घरं आहेत. बऱ्याच दिवसापासून वाटत होतं की ह्या लोकांच्या जेव्हा जेव्हा बैठका घ्यायचो त्यावेळेस कर्जत तालुक्यामध्ये साधी साधी प्रश्न जी आहेत, तात्कालीन उद्भवणारी जी प्रश्न आहे ती प्रश्नही प्रशासनाकडून सुटत नाही. हे ज्यावेळेस लक्षात आल्याच्या नंतर मी म्हटलं आता एकदा आपण इथल्या संबंधित अधिकाऱ्याला लोकांच्या प्रश्नाच्यासाठी भेटावं आणि या प्रश्नाच्या संबंधामध्ये चर्चा करावी. तर ती चर्चा अशी करण्यापेक्षा एक छोटासा मोर्चा आपण घेऊन जाऊ या हेतून आजचा हा मोर्चा काढला. या मोर्चाची मागणी अशी आहे की ती सांगताना म्हणजे यांना लाज वाटली पाहिजे शासनाला की राहत्या घराखालच्या जागा नावच्या कराव्या, स्मशानभूमी द्यावी, मतदान यादीत नाव समाविष्ट करावं. असं जर या देशाच्या मूळ मालकाला म्हणण्याची वेळ लोकशाहीच्या सत्तर ऐंशी वर्षानंतर जर येत असेल तर त्या प्रशासनाचा पराभव आहे की तुम्ही अजूनही इथल्या आदिवासींना माणसं म्हणून मान्यता द्यायलाच तयार नाही आहे. तुम्ही जनावरांच्या जनावरांच्या छावण्या सुरू करताय, त्यासाठी तुम्ही जनावरांची नोंद करताय, गाढवावर लोक वाळू वाहतायत म्हणून गाढवाची नोंद ठेवताय, तालुक्यात किती गाढव आहे, माणसं दिसत नाही, माणसाची नोंद ठेवत नाही. तर तेव्हा एकंदरीत त्यांच्या मानवी हक्काची पायमल्ली किती प्रमाणामध्ये ह्या भागामध्ये होते आहे हे ह्या सगळ्या गोष्टीवरनं लक्षात येतं. आणि म्हणून हा प्रश्न तडीस निघाला पाहिजे आणि त्यांच्या प्रतिष्ठेला साजेलचा असं त्यांना जीवनमान मिळालं पाहिजे. म्हणून त्यांना भेडसावणारी ही जी प्रश्न आहे ही स्थानिक पातळीवर सोडवल्या जाऊ शकतात. अशी प्रश्न घेऊन एकदा त्यांच्याशी चर्चा करावी ह्या हेतून आजचा हा मोर्चा.
आपण पाहिलंय की राज्य सरकारचं आदिवासींच्या प्रश्नांकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे.
मुळातच आदिवासी विभाग जो आहे हा इथल्या धनदांडग्यांना भ्रष्टाचार करण्यासाठीच निर्माण केलाय की काय अशा नाही आता नाही चर्चा करून येऊ दे, ते पुन्हा येतील ना.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्व
आदिवासी बजेट कायदा लागू करणे याबद्दल याबद्दल आपण अ, शासनाला मी कळवतो. त्या संदर्भात आपण
पण आम्हाला काय म्हणायचं हे समजलंय का?
Yes.
जेव्हा एखाद्या बजेटची पॉलिसी ठरते तेव्हा राज्य शासनाला ते बजेट कसं वापरायचे याचे अधिकार राज्य शासनाला असतात.